मंडळी, काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडीला दणदणीत यश मिळालं होतं. त्यातही पक्षफुटीनंतर शिवसेनेच्या ठाकरे गटाला मिळालेलं यश लक्षणीय होतं. मराठवाड्यातील शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणारा Parbhani लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे राखण्यात ठाकरे गटाने यश मिळवलं होतं. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांनी Parbhani लोकसभा मतदारसंघामधून विजयाची हॅट्रिक केली होती. संजय जाधव यांनी महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांचा एक लाख चौतीस हजारांच्या मोठ्या मताधिक्याने पराभव केला होता. मराठा आरक्षण आंदोलन, राज्यातील महायुती सरकारविरोधात असलेली नाराजी आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना असलेली सहानुभूती यामुळे मराठवाड्यात विधानसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीला झुकतं माप मिळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील Parbhani जिल्ह्यामध्ये कुणाचं पारडं जड राहणार याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला vishaych bhari. Parbhani जिल्ह्याचा राजकीय इतिहास पाहायचा झाल्यास येथील धार्मिक आणि जातीय गणितांचा प्रभाव इथल्या राजकारणावर पडलेला दिसून येतो. त्यामधून लोकसभा निवडणुकीत येथे शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे, तर विधानसभा निवडणुकांमध्ये येथे संमिश्र निकाल लागलेले दिसतात. Parbhani जिल्ह्यात सध्या विधानसभेचे चार मतदारसंघ आहेत. तसेच जिल्ह्यात भाजपा, शिवसेना ठाकरे गट, रासप आणि काँग्रेस यांचा प्रत्येकी एक आमदार आहे. पैकी जिंतूरमध्ये भाजपाच्या मेघना बोर्डीकर, Parbhaniमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे राहुल पाटील, गंगाखेडमध्ये रासपचे रत्नाकर गुट्टे आणि पाथर्डीमध्ये काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे विद्यमान आमदार आहेत. एकंदरीत विधानसभा निकालात Parbhaniमध्ये संमिश्र चित्र दिसत असलं तरी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर येथील बरीच गणितं बदललेली आहेत. त्या पार्श्वभूमीवर Parbhani जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघांमधील सध्याचं चित्र आपण सविस्तरपणे पाहूयात. Parbhani जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जिंतूर. भाजपाच्या मेघना बोर्डीकर ह्या या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मेघना बोर्डीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजय भांबिये यांचा अटीतटीच्या लढतीमध्ये तीन हजार सातशे सतरा मतांनी पराभव केला होता. जिंतूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचंच वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदाच मेघना बोर्डीकर यांच्या रूपात भाजपाला येथून पहिला आमदार मिळाला होता. मेघना बोर्डीकर यांचे वडील रामप्रसाद बोर्डीकर हे या मतदारसंघामधून चार वेळा आमदार राहिले होते. त्यापैकी तीन वेळा त्यांनी काँग्रेसकडून लढून तर एकदा अपक्ष लढून विजय मिळवला होता. त्यामुळे या मतदारसंघावर बोर्डीकर कुटुंबियांचा प्रभाव असला तरी मराठा आरक्षणासारख्या प्रश्नांमुळे निर्माण झालेल्या वातावरणात आपला प्रभाव दाखवणं बोर्डीकर यांच्यासाठी आव्हानात्मक ठरू शकतं. त्यातच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत Parbhaniमधून महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार संजय जाधव यांना जिंतूर विधानसभा क्षेत्रातून जवळपास तेरा हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथील विधानसभेची निवडणूक ही बोर्डीकर यांच्यासाठी आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान भाजपाकडून विद्यमान आमदार मेघना बोर्डीकर यांना पुन्हा संधी मिळणं जवळपास निश्चित दिसत आहे. तर महाविकास आघाडीमध्ये या मतदारसंघावरून काँग्रेस आणि शरद पवार गट यांच्यात खेचाखेची होण्याची शक्यता आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता यावेळी भाजपा आणि मेघना बोर्डीकर यांच्यासाठी जिंतूरमधून विजय मिळवणं कठीण दिसत आहे. त्यानंतर Parbhani जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे Parbhani. Parbhani विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. तसंच Parbhaniमधून एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार एकोणीस पर्यंत शिवसेनेचाच आमदार सलग निवडून आलेला आहे. सध्या राहुल पाटील हे येथील विद्यमान आमदार असून ते सलग दोन वेळा निवडून आलेले आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर राहुल पाटील यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहणं पसंत केलंय. त्यामुळं राहुल पाटील हेच येथील महाविकास आघाडीचे उमेदवार असतील हे निश्चित आहे. राहुल पाटील यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वंचितच्या मोहम्मद गौस यांचा एक्क्याऐंशी हजार सातशे नव्वद मतांनी पराभव केला होता. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत Parbhani मतदारसंघामधून ठाकरे गटाचे उमेदवार संजय जाधव यांना जवळपास बेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे राहुल पाटील यांचं पारडं इथं बऱ्यापैकी जड आहे. त्यातही महायुतीमधील पक्षांचा सध्या Parbhaniमध्ये प्रभाव दिसून येत नाही. अशा परिस्थितीत Parbhaniची जागा शिवसेना शिंदे गटाला मिळू शकते. मात्र येथील वातावरण पाहता महायुतीला येथून विजय मिळणं अत्यंत अवघड दिसत आहे. Parbhani जिल्ह्यातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे गंगाखेड. गंगाखेडमध्ये सध्या महायुतीत असलेल्या रासपचे रत्नाकर गुट्टे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यांनी शिवसेनेच्या विशाल कदम यांच्यावर सुमारे अठरा हजार अठ्ठावन्न मतांनी मात केली होती. मात्र आमदार झाल्यानंतर ईडीने केलेल्या कारवाईमुळे रत्नाकर गुट्टे हे अधिकच अडचणीत आले होते. रासप महायुतीमधून लढल्यास ही जागा महायुतीच्या जागा वाटपात रासपला मिळू शकते, पण रासप स्वतंत्र लढल्यास तिथं भाजपा आपला उमेदवार देऊ शकतो. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत ती जागा शिवसेना ठाकरे गटाला मिळू शकते असं बोललं जात आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत Parbhani जिल्ह्यातून जेमतेम साडेसहा हजारांची आघाडी महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना मिळाली होती. त्या पार्श्वभूमीवर गंगाखेड मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अटीतटीची लढत होईल अशी चर्चा आहे. पुढं Parbhani जिल्ह्यातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाथरी. पाथरी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे सुरेश वडपूरकर हे विद्यमान आमदार आहेत. सुरेश वडपूरकर यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपच्या मोहन फड यांचा चौदा हजार सातशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव केला होता. तत्पूर्वी दोन हजार चौदा मध्ये मोहन फड यांनी अपक्ष निवडणूक लढवत पाथरीमधून विजय मिळवला होता. मात्र सध्या तेथील समीकरणे बरीच बदलली आहेत. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पाथरीमधून महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांना जवळपास एकोणतीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे तिथंही महाविकास आघाडी आणि काँग्रेस भक्कम स्थितीत असून विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार सुरेश वडपूरकर हे बाजी मारण्याची शक्यता अधिक आहे असं बोललं जातंय.
एकंदरीत परिस्थिती पाहता Parbhani जिल्ह्यात यावेळी मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि महायुतीमधील भाजपा आणि शिंदे गटाविरोधात असलेली जनभावना याचा फायदा महाविकास आघाडीला होण्याची शक्यता अधिक दिसत आहे. तसंच येथील चार पैकी तीन मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडी बाजी मारण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, Parbhaniमध्ये कुणाचं पारडं जड राहील? यंदा कोण आमदार म्हणून निवडून येईल? याबाबतचा तुमचा अंदाज कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.